बीडचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण ताजं असतानाच आता पुन्हा एकदा बीडमधल्या परळी तालुक्यामध्ये महादेव मुंडे नावाच्या व्यक्तीचं हत्याकांड समोर येताना दिसत आहे. महादेव दत्तात्रय मुंडे या खासगी बँकेमध्ये पिग्मी एजंट म्हणून काम करणाऱ्या अडतीस वर्षाच्या युवकाचा एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या रात्री खून करण्यात आला. प्रकरण नक्की काय आहे समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या संध्याकाळी महादेव मुंडे हे आपल्या मुलांना घेऊन बन्सल क्लासेस मधून घरी येतात. या मुलांना घरी सोडतात व घरून जातात. रात्री आठ साडेआठ वाजल्या, नऊ वाजल्या, पूर्ण रात्र उलटली तरी महादेव मुंडे घरी परतत नाहीत. एकवीस ऑक्टोबरच्या रात्री महादेव मुंडे यांचे बंधू अशोक मुंडे हे घरी येतात आणि घरी आल्यानंतर आठ वाजायच्या सुमारास ते घरातून शनिदेवाचं दर्शन घेण्यासाठी बाहेर पडतात. थोड्या वेळानंतर आठ वाजून एकवीस मिनिटांनी त्यांनी पहिला फोन आपला बंधू असणाऱ्या महादेव मुंडे यांना केला, परंतु महादेव मुंडे यांचा फोन बंद लागत होता. त्यानंतर ते घरी आले, घरी येऊन झोपी गेले. सकाळी पाच वाजता अशोक मुंडे उठतात, थोडंसं चालण्यासाठी फेरफटका मारण्यासाठी घराच्या बाहेर जातात. फटका मारून ज्यावेळेस ते घरी येतात त्यावेळेस त्यांना त्यांची वहिनी असणारी ज्ञानेश्वरी मुंडे या महादेव मुंडे यांच्या पत्नी त्यांना येऊन सांगतात की तुमचा भाऊ रात्रीपासून घरी आलेला नाही. पुन्हा महादेव मुंडे यांचे बंधू अशोक मुंडे पुन्हा महादेव मुंडे यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु महादेव मुंडे यांचा फोन बंद असतो. बावीस ऑक्टोबर रोजी सकाळी शोधाशोध सुरू झाल्यानंतर महादेव मुंडे यांचा तपास कुठेही लागत नाही. याच वेळी सकाळी सातच्या सुमारास महादेव मुंडे यांचे मेहुणे सतीश फड हे त्यांच्या घराकडे चालत येतात. सतीश फड हे अशोक मुंडे यांना म्हणतात की दाजी, महादेव मुंडे नक्की कुठे गेले आहेत? त्यावेळेस अशोक मुंडे त्यांना सांगतात की रात्रीपासून ते घरी आले नाहीत, रात्रीपासून आम्ही त्यांची शोधाशोध करत आहे, मात्र अद्यापपर्यंत त्यांचा तपास लागलेला नाही. त्यावेळी सतीश फड हे अशोक मुंडे यांना सांगतात की महादेव मुंडे यांचा मृतदेह हा परळीमधील वन विभागाच्या कार्यालयासमोर मारून टाकण्यात आलेला आहे. महादेव मुंडेंच्या मृत्यूची बातमी समजता क्षणी सतीश फड आणि अशोक मुंडे हे परळीतील वन विभागाच्या कार्यालयाकडे धाव घेतात. परळीतील वन विभागाच्या कार्यालयाच्या समोर महादेव मुंडे यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. महादेव मुंडे यांच्या तोंडावरती, गळ्यावरती धारदार शस्त्राने वार करण्यात आलेले होते आणि यामध्येच त्यांचा मृत्यू झाला होता. महादेव मुंडे यांचा मृत्यू झाल्याचं समजल्यानंतर बंधू अशोक मुंडे यांनी परळी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि परळी पोलीस ठाण्यामध्ये तीनशे दोन चा गुन्हा दाखल करण्यात आला. हा गुन्हा अज्ञातांच्या विरोधात दाखल करण्यात आला होता. तत्कालीन पोलीस निरीक्षक पी आय सानप या गुन्ह्याचा तपास करत होते. मात्र अद्यापपर्यंत गेली अडीच तीन वर्ष उलटत आली तरी देखील या गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात न आल्याची धक्कादायक बाब समोर येत आहे. मुंडे खून प्रकरणातील आरोपींची पी आय सानप यांना ओळख पटवून देखील त्या आरोपींच्या जागी डमी आरोपी टाकण्यासाठी पोलिसांवर बीडचे आका वाल्मिक कराड यांचा मुलगा सुनील कराड यांनी पोलीस प्रशासनावरती दबाव टाकल्याची धक्कादायक बाब समोर येत आहे. आमदार सुरेश धस यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीनुसार सुनील कराड यांच्यावरती त्यांनी गंभीर आरोप केले आहेत. महादेव मुंडे यांचे मारेकरी सुनील कराड यांचे बॉडीगार्ड म्हणून फिरत आहेत. पोलीस प्रशासनाला यातील आरोपी डिटेक्ट होऊनही अद्यापपर्यंत आरोपींना अटक करण्यात आली नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये सुनील कराड यांना सह आरोपी केलं जाणार आहे का, असा प्रश्न सध्या महाराष्ट्रभर उपस्थित केला जात आहे. महाराष्ट्रामध्ये असे आका नवीन नवीन किती तयार होणार आहेत? बीडमधील या आकांचा आका नक्की कोण आहे? धनंजय मुंडे यांनी पोसलेले वाल्मिक कराड आणि त्याचा मुलगा सुनील कराड यांनी नक्की किती खून पचवले आहेत, असा प्रश्न देखील महाराष्ट्रामध्ये उपस्थित होत आहे. त्यामुळे महादेव मुंडे याच्या मारेकऱ्यांना भविष्यामध्ये तरी अटक होईल का नाही, असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे.